राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यालगत बालाजी मंदिर कॉम्प्लेक्सचा हायवेलगतचं असणारं अतिक्रमण काढण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. धनदांडग्या लोकांच्या हस्तक्षेपामुळे या ठिकाणचं अतिक्रमण काढण्यासंदर्भात पालिका मात्र गुपचिळी घेती आहे. या ठिकाणी बालाजी मंदिराचं कॉम्प्लेक्स आहे, मात्र कॉम्प्लेक्स समोरच काहींनी पक्क्या स्वरूपाचं अतिक्रमण केल्यानं हे अतिक्रमण काढावं अशी मागणी अण्णाभाऊ साठे युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने यांनी केली आहे.
राहुरी शहरामध्ये असलेले हे बालाजी कॉम्प्लेक्स, बालाजी कॉम्प्लेक्सच्या समोर जे गाळेधारक आहेत त्या गाळेधारकांनी त्यांच्या गाळ्यासमोर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. आणि तसेच हा नगर मनमाड हायवे राज्यातला मो मोठा मा राज्य महामार्ग असल्यामुळे येथे श श शनी शिंगणापूर आणि शिर्डीला जाणारे भाविक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणी कुठल्याही कधी पण दुर्घटना घडू शकते. तर या ठिकाणी बालाजी कॉम्प्लेक्स समोर जे बेकायदेशीर जे गाळे बांधलेले आहेत ते धन धनदांडगे असल्यामुळे त्या त्यांच्याकडे नगरपालिका डोळे झाकपणे डोळे झाक करू डोळे झाकपणा करू करते आहे. आणि तसेच राहुरी शहरामध्ये जे गोरगरीब जनता जे व्या व्यापारी व्यवसाय आहेत त्यांच्या त्यांच्या अतिक्रमण हटवण्याचं काम हे नगरपालिका करत आहे. परंतु या ठिकाणी बालाजी मंदिरासमोर जे गाळे बांधलेले आहेत ते संपूर्ण गाळे आहेत ते अतिक्रमण असल्यामुळं या ठिकाणी नगरपालिकेने त्वरित ते गाळे अतिक्रमणामधून त्वरित हटवावे आणि हा रस्ता मोठ्या प्रमाणात चौपदरी असल्याकारणाने हा हे गाळे पटकन हटवून हटवून घ्यावेत. आम्ही या बालाजी कॉम्प्लेक्स समोरचे जे गाळे बांधलेले आहे हे पूर्णपणे अतिक्रमण आहे. तर येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही नगरपालिकेला आमच्या संघटनेच्या माध्यमातून निवेदनाद्वारे कळ कळ कळवू. तर आमच्या निवेदनाद्वारे निवेदनाची जर नगर परिषदेने दखल नाही घेतली तर आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंचच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असं मी नगर परिषदेला कणकणीत इशारा देतो.
पालिकेनं त्वरित हे पक्क्या स्वरूपाचं अतिक्रमण काढण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.